आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आम्ही आयुष्यात कधी पाहिली आणि अचानकच झालं होय. हळू नाही, पाणी एक- एकदम वाढलं पाणी, एकदम. काय झालं? नाही नाही
फक्त घरातून बाहेर येईपर्यंत
ती एक बैलिंग फुटली वरती रावसाहेब खाली. त्याच्यानंतर ह्या
वाटा तयार केल्या का त्याचं पाणी तुंबलं, माग गेलं आणि मग अचानक त्याला वाट मिळाली आणि मग ते आलं.
त्याचा आम्हाला दुसरा भावा लागला, मागे गेला आणि ते नाही नाही उतरलं, मग बाया माणसं सगळं आम्ही सगळे उतर उतरवलं केले. अशी दादा लय वाईट परिस्थिती होती. ते गॅसच्या टाक्या गाद्या अशा वरून मला आता गेलाच नाही त्याला. एक तर आपण राहू नाही तर केला जीव धरलेला पाठी माग आणि मी गेट उघडत नव्हतो हे पाण्याचे प्रेशर गेट उघडलं, मी उघडलं गेट उघडल्यानंतर मला असा धक्का लागला, फरशीचे तुकडे तेल लागले, मंडळी पाठ्या मागं धरलेलं. मग ती हे भाऊसाहेब आणि हे आमचे इम्रान वगैरे सगळी मंडळी आली. हे म्हणजे तुम्ही फक्त हात द्या, हात द्या म्हणले. हात दिले दोन्ही बी. मंडळी म्हणलं तू जाम धर. आणि मग मी असं ताकदीने थोडस हे आलो असं वरती.
अजून कोण?
त्याप्रमाणे नुकसान झालं. म्हणजे बऱ्याच ज्येष्ठ मंडळींशी त्यावेळी चर्चा केली, त्यांनी सांगितलं की असा पाऊसच पाहिला नाही. म्हणजे रस्त्याच्या बाजूचे पूर्णपणे घरच पाण्याखाली गेलते. बरेच लोक पत्र्यावर उभे राहिल्यामुळे वाचले. तर प्रशासनाला मी एक त्यांना पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहे. प्रशासनाला मी काल सुद्धा सांगितलं की तात्काळ मदत जाहीर करा. फक्त जाहीर न करता प्रत्यक्षरित्या अंमलात आली पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे. कारण लोक आत्ताच्या परिस्थितीमध्ये उद्ध्वस्त झालेले आहेत. लोकांना राहायला घर नाही, अनेक लोकांचं पशुधन सुद्धा वाहून गेलेलं आहे. त्यांना तात्काळ मदत जाहीर करून ते मिळाली पाहिजे. कालच मी जिल्हाधिकाऱ्याला पत्र दिलं पाठपुरावा अ, करावाच लागणार आहे, कारण पाठपुरावा नाही केला तर हे दोन दिवसाचं वातावरण शांत झाल्यानंतर परत ह्या गोष्टी पडदा पडू शकतो. त्यामुळं पाठपुरावा केल्याशिवाय लोकांना अ, मदत मिळणार नाही.
पाण्याचा प्रवाह प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अचानक रात्रीचं आल्यामुळे खूप मोठं नुकसान झालं. नशीब खरं या गावात अ, सुदैवानं काही जीवितहानी झाली नाही, पण मात्र घरांचं नुकसान, शेतीचं नुकसान, प्रॉपर्टीचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. माझी या शासनाकडे आमचा आग्रह असणार आहे की ते जे काय एन डी आर एफचे निकष असतील त्याच्या खूप पुढे जाऊन ही मदत शासनाला करावी लागणार आहे आणि ती देखील तातडीनं करावी लागेल. त्यावेळेसच कुठेतरी या सगळ्या कुटुंबांना कुठेतरी आधार मिळेल. आणि हे जे काय रस्त्यांची नुकसान झालेली आहेत त्याकरता देखील वेगळा निधी शासनानं ताबडतोब उपलब्ध करून दिला पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.